सर्वांना नमस्ते. तर बघा, मी रेडी झालो आहे आणि आता मी निघालो आहे विक्रोळीला. आपला जो आपलं घर आहे, जुना पुराणा चाळीतला पण एकदम आमचा आवडीचा घर, तिथे मी चाललो आहे. थोडीफार कामं आहेत, कारण मम्मीचा जो पॅन कार्ड मी रत्नागिरीला बनवायला दिला होता तो पॅन कार्ड आलेला आहे आणि मम्मीचे मेडिसिनसुद्धा आमच्या नियर बाय मेडिस म्हणजे मेडिकल शॉपमध्ये मिळतात. तर ते सर्व गोष्टी आणायला मी आता सकाळ सकाळी चाललो आहे. आता वाजले सकाळचे साडेनऊ आणि येणार मी दुपारी इथे जेवायला. चला, आपण तोपर्यंत आपलं विक्रोळीचं घर पण बघूया आणि आत घरामध्ये कोण राहतात ते पण बघूया आणि औषधं पण घेऊया. कॅश, जीपे, कॅश किंवा जीपे?
जीपे चालेल.
ओके ओके
म्हणजे सुट्ट्याचं वगैरे काय, कारण पै हा पहिलीच ट्रिप आहे माझी.
हां, प्रॉब्लेम नको मग. पहिली ट्रिप आहे?
हो.
वा वा वा, म्हणजे आता सुरुवात केली.
हो. जाता जाता एखादं.
आपले किती झाले होते? One
One sixty two
one sixty two झाले होते ना? हे तुमच्या अकाउंटवर जाणार ना?
हो, हे माझ्या अकाउंट.
मी मी दहा रुपये जास्त पाठवतो. One seventy two. पहिली ट्रिप आहे ना? One seventy two. Thank you thank you thank you.
धन्यवाद साहेब. Have a nice day.
कितने का नारियल पानी?
सत्तर रुपये का.
पानी वाला ना?
हाँ, सब मलाई पानी जो भी लो.
काटो काटो. बघा, आलो आम्ही विक्रोलीवरून. आणि हे ह्यात काय आहे बघ, कोणासाठी?
आ अवी.
हां, आमच्या साडू साहेबांना, हां, त्यांना जिलेबी.
जिलेबी आवडते. मस्त. केळी आणले बघ हातात.
प्रत्येक पिशवी हे आपल्यासाठी.
सफरचंद.
सफर ॲपल आम्ही रोज सकाळी खातो.
हो. आणि अरे वा, खाऊ आणला वाटतं. काय आहे?
ह्याच्यात हे हे वडे आहेत सर्वांना, चौघांना चार.
वडापाव.
आणि त्यात काय?
ये आणि पाव पाव मग आ शिरा.
आणि हे पाव नाही, ते शिरा, स्पेशल शिरा, वडे चटणी
मग वडा फक्त वडा आहे का? होय काय?
आणि हे शिरा
वा मस्त मस्त. शिरा कुठचा?
विक्रोलीचा.
हा, तू तिकडे नाही ना गेलेला?
आपण त्याचा व्हिडिओ केलेला ते खानावळचं मोठं, त्यांचा स्पेशल शिरा.
हा त्यांचा का? मस्त.
आता परत आपण इथे बनवणार आहे काहीतरी वेगळी recipe. कोणती recipe?
पनीर पुलाव. मम्मा
मम्माला मारा तुमच्या.
मम्मी यूज टू नाही ना. पनीर पुलाव बनवतो.
हां,
ॲक्च्युली आमचा प्लॅन काहीतरी वेगळाच होता. आम्हाला एक जरा कामासाठी जाणे जायचं होतं बाहेर, पण ते ऑफिसच क्लोज झालं आणि आम्ही जेवणच बनवलं नव्हतं. एक वाजून गेलाय दुपारचा. तर मी ओमकार काय म्हणाला, काहीतरी आता झटपट होईल असं काहीतरी बनव. मग मी त्याला बोलले पनीर आहे, पनीर पुलाव बनवून टाकूया.
ओके.
मग पनीर बनवते, पुलाव बनवते. तर इथे साहित्य मी दाखवते. पनीरचे क्यूब्स कट करून घेतलेत आपण. इथे सगळे खडे मसाले, तेजपत्ता, दालचिनी वगैरे, काळी मिरी, लवंग वगैरे घेतलं आहे. आणि हे काय म्हणतात तिला?
वेलची.
हां वेलची, बरोबर. एक एकच वेलची घेतली. मम्मी वेलची घेते म्हणून मी आज घेतली आहे. इथे एक टोमॅटो चिरला आहे बारीक. इथे चार कांदे आहेत उभे असे चिरलेत, वाटणला जसं आपण वापरतो ना तसं. आणि आपले सगळे घरगुती हे मसाले. आणि आपल्या इथे आपण लॉंग राईस वापरणार आहे. बघा, जो बिर्याणी वगैरे वापरतो ना आपण बिर्याणी वगैरेला, तो लॉंग राईस वापरतो.
हम्म, हम्म. हे आपण अंदाजे किती घेतले तिघांसाठी आपण?
दोन वाटी, कारण की तो फुलतो खूप.
दोन वाटी.
आता मी याच्यात तेल टाकते. आपण इथे तेल आणि अमूल बटर वापरणार आहे. आलं लसूण पेस्ट आणि आपलं मीठ.
तरी ते तुम्हाला कसं वाटतं, तुमची मुलगी रत्नागिरीला जाऊन काय काय शिकली?
मला खूप आनंद होतोय आणि प्राऊड फील होतोय की काजल सर्व काही शिकली.
वा, पहिले मच्छीला मच्छी नाही बनवायची, पण आता मच्छी किती छान बनवते आमच्या इकडे.
नाही. हो हो हो.
सर्वात बेस्ट मच्छी काजल आमची फ्राय करते
हो.
मच्छी, चिकन, अंडा भुर्जी, ऑमलेट.
सर्व. आणि आमच्या होमस्टेमध्ये येणाऱ्या सर्वांना तिच्या हातचं जेवण आवडायला लागलं आहे.
वा, मस्त.
इथे मी तेल टाकले थोडं आणि अमूल बटर पण टाकते. हे बघा, आता इथे बघा मी खडे मसाले जेवढे होते ना आपले सगळे टाकले त्याच्यात.
ओके,
आणि आता आपण कांदा टाकणार त्याच्यात.
येस. तर हे आमच्या आईच्या घरचं नवीन किचन. नवीन किचनमध्ये सर्व नवीन नवीन,
चॉपिंग बोर्ड नवीन, हे नवीन, ते नवीन.
सर्व नवीन आहे इकडे. ए टू झेड सर्व गोष्टी नवीन, इवन फ्रीजसुद्धा नवीन आहे बघा, बरोबर ना?
हो.
आणि इथे आपली recipe बनते बघा.
आता कांदा चांगला गोल्डन ब्राऊन करायचा आहे आपल्याला, चांगला शिजू द्यायचा कांदा, त्यानंतर आपण टोमॅटो टाकणार.
थोडाफार आपण पण मदत करूया. आणि मला हे सांगायचं आहे recipe बनवता बनवता की आता हा सप्टेंबर महिना आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचे थर्टी पर्सेंट बुकिंग आपल्या होमस्टेची झालेली आहे. आणि आम्ही पाठी मच्छर मारायला खास बोलवलेलं आहे.
<laughs> मम्मी
दिसतंय का तुम्हाला? दिसतंय का बघा खार पाठी मच्छर मारायला. हा, तर मी काय म्हणतोय, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे थर्टी पर्सेंट, जानेवारीचे नाही झाले थर्टी पर्सेंट, जानेवारीचे फक्त दहा पर्सेंट बुकिंग झाली आहे. बाकी असे बुकिंग होतात आहे आणि तुम्ही बुकिंग करू शकता होमस्टेची. आणि आम्ही सुद्धा थोड्या दिवसांनी रत्नागिरीला जाणार, आम्ही तुम्हाला चांगली चांगली सर्व्हिस देणार, खायला देणार बनवून, तुम्हाला जे पाहिजे ते चांगलं करणार. आणि थोडं ह्या वर्षी पण, ह्या वर्षाच्या एंडला पण आम्ही ट्राय करणार की तुमच्यासाठी काहीतरी out of the box, out of the cooker काहीतरी तुमच्यासाठी करू आम्ही होमस्टेसाठी. चला इथे आपण आता recipe वर फोकस देऊया पहिलं. आणि आम हां झालं, होतंय होतंय, करा करा करा.
कांदा झाला गोल्डन ब्राऊन? नाही, अजून पाहिजे जरा.
आणि आज जर व्हेज सोबत आम्ही नॉनव्हेजमध्ये काय घेणार आहे खायला, हे बघा इथे काय आहे,
कबाब कबाब tasty heat and eat.
चिकन कबाब आणलेले आहेत
हे बघा, हेल्दी टेस्टी food.
रेडी, म्हणजे फ्राय करायचे फक्त ना ते. किती लांब लचक आहेत बघा. फोड ते काजल काही इच्छेनी तोपर्यंत.
नंतर फोडूया व्हेज, आधी हे होऊ दे ना.
हां आता ते ठेव आणि हात धु मग पहिला. आता
तेच
मी पण हात धुवून घेतो. चला लाईन लावा इकडे, लाईन लावायला लागते आम्हाला. वा वा वा, ज्या घरी पाणीचा प्रॉब्लेम नाही त्या घरी राहायला काय वाटत नाही, पण ज्या घरी पाणीचा प्रॉब्लेम असेल तिथे राहता येत नाही.
इथे चोवीस तास पाणी आहे.
येस.
दहा वेळा आंघोळ करा, काही प्रॉब्लेम नाही. आता कांदा गोल्डन ब्राऊन झालाय, मी टोमॅटो टाकतेय.
आणि असे साधे सोपे recipe जरा चांगले वाटतात.
आणि आधी पण मी दाखवलं होतं आपल्या रत्नागिरीच्या घरी.
येस, पण सर्वात जास्त चांगली चव काजलच्या हातची रत्नागिरीला लागते. इथे तिला काय होतं मला समजत नाही.
अहो मी बोलली ना त्या दिवशी, मसाल्यांमध्ये फरक पडतो जरा. आपले मसाले वेगळे, ह्यांचे मसाले वेगळे, असं आहे.
लोकेशनमध्ये पण फरक पडतो.
लोकेशनचं काय नाही, मटेरियल सेम असेल ना सगळीकडे, मग तेच टेस्ट येणार ना तुम्हाला.
काय नाही,
मग आता पनीर काय इथे वेगळा बनतो काय, तिकडे वेगळा पनीर पनीर असतो.
बरोबर.
नाही आणि काय, मी फक्त ह्याच्यात पनीर टाकलंय. तुम्ही वाटाणे, फरसबी, फ्लावर, बटाटा, शिमला मिरची असं सगळं पण टाकू शकता भाजी. पण ओमकारला फक्त पनीर हवंय म्हणून मी पनीर टाकतेय.
आपण एक काम करूया, भाज्या पण टाकूया मग.
नाही आहे, बीन्सच आहेत फक्त.
मग टाकूया बीन्स, नको?
नको.
आता इथे टोमॅटो पण बघा चांगला आपला शिजला आहे.
आई इथे मच्छर आले आई. हे बघा, हे बघा काजलच्या डोक्यावर.
काहीतरी मच्छर नाही, ते केमरं आपल्या गावाला असतात ना, केळीवर वगैरे असतात.
हे बघा इथे काजलच्या डोक्यावर. ते झाडूवाले बाबा असतात तसे बॅडमिंटनवाले बाबा, मच्छरवाले बाबा.
बॅडमिंटनला ही सगळीकडे तेच करत असते. आणि ना काय माहिती नाही बॅडमिंटनला काय झालंय, काही नाही त्याच्यात मच्छर ना अडकला काय ना अडकला ना, पण तरी ते टर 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 वाजतच असतं.
ते कंपनीची नवीन स्कीम आली आहे.
हो, काही नाही तरी ते वाजतच असतं.
हे बघा.
चल नको.
अरे वा, आशीर्वाद दिलेला आहे बाबांनी.
ए आमचं ते जेवण होतं इकडे.
बॅडमिंटन बॅडमिंटनवाले बाबा.
इकडे नाही काय मम्मी, मम्मीचा काहीतरी.
आता फिर फिरवतात असे, असा फिरवलं पाहिजे ना त्याला.
हा हा.
हा असं.
आता मी इथे बघा आलं लसूण पेस्ट टाकते. आता त्या दिवशी आपण डीमार्टला गेलेलो तेव्हा मी हे आलं लसूण पेस्ट घेतलं, जे मी रत्नागिरीत वापरतो. नाही तर ह्यांच्याकडे होतं ते वेगळ्या ब्रँडचं होतं. आता मी मसाले टाकते याच्यात, थोडीशी हळद, हो थोडीशी हळद, इथे लाल मसाला आपला तिखट मसाला आहे तो त्यांचा, धना जिरा पूड, रेड काश्मीरी चिल्ली पावडर आणि हा गरम मसाला.
तुला काजल जेवण बनवायला आवडतं? हम्म. तुला सर्वात जास्त काय आवडतं काजल?
तू तू आणि हे <laughs> इथे किचन किंग मसाला टाकते मी जरा.
काय? आणि मला सर्वात जास्त काय आवडतं?
बिर्याणी.
<laughs>
Priority changes. तर बघा मस्त असा मसाला आपला टाकून झालेला आहे. आता याच्यात मी तांदूळ टाकते.
चला, पण मी एक क्वेश्चन काजललाच करतो, त्याचं उत्तर काजलच देईल. मला दोन ऑप्शन जर दिले की अं, घरचं जेवण बाहेरचं जेवण, तर मी काय प्रिफर करेल?
घरचं जेवण.
घरचं जेवण ना? बाहेरचं जेवण मग आपण का करतो?
ते कधी शूटला वगैरे जायचं असेल तेव्हा आणि स्पेसिफिक food ब्लॉगिंग करायचं असेल तेव्हा, आपण बाहेर शॉपिंगला वगैरे असू किंवा कुठे काय असू तर बट ऑब्वियस बाहेरचंच खाणार ना आपण.
हम्म. हम्म.
आता मी इथे तांदूळ टाकते.
आणि कुकरला आपल्याला किती सिट्या लावायचे?
तीन
मग आपलं झालं भात.
भात झाला.
वा,
आता इथे बघा मी तांदूळ टाकले कुकरमध्ये. आता आपलं पनीर, हां आता आपलं पनीर टाकते आणि मीठ पण टाकायचं आहे आपल्याला.
पाणी पण टाकलेलं आहे.
हे मस्त ना, छोटंसं. आपल्या चवीनुसार मीठ, तुम्हाला कसा अंदाज असेल तसा तुम्ही टाका.
असे तीन चमचे मीठ टाकून आम्ही इथे साधारण असे चमचे मीठ टाकून आम्ही इथे आमची recipe
तीन चमचे नाही टाकले, एक मोठा दोन छोटे छोटे. समाप्त केलेली आहे.
Bye bye.
Bye bye.
चला, हे करणं गरजेचं आहे, तर कुकर व्यवस्थित उघडतो. वा वा वा, मस्त. चला आता वाढून दाखवा आम्हाला. आणि आता आमचं दुपारचं लंच पनीर भात विथ पापड. या तुम्ही सर्वांनी आमच्याबरोबर जेवायला. बघा आज भात बघ किती सुटसुटीत झाला एकदम मस्त.
पापड तळले.
लांब तांदूळ.
असं वाटतं रेस्टॉरंटमधून मागवलं कोणतं तरी.
आणि खाली लागला पण नाही बघा.
आज पहिल्यांदा आमच्या घरी लागलेला नाही आहे.
हा, म्हणून. हा,
<laughs>
<laughs>
तोच कुकर घे काजल आता भाताला. त्या या छोट्या कुकरमध्ये होत नाही तो.
मस्त आहे बघा.
बास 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 झालं, बास झालं का बास. चला अशा प्रकारे इथे आमचं.
आता तुम्ही भात बनवा झटपट.
आणि नाही बनवलं की आमच्याकडे जेवायला या.
हा.
तीन माणसानंतर एक माणसाचं उरणार आहे आमच्याकडे. कोण पहिले लाईक करेल त्याला जेवण मिळेल. या.
<laughs>
आणि तुमच्याकडे काय जेवण बनवलेलं असेल तर घेऊन या आमच्यासाठी थोडंफार. व्हेज पण व्हेज हा.